मोठी बातमी, डोनाल्ड ट्रम्प यांची पलटी, भारताचा दावा ठरला खरा, मध्यस्थीबाबत केलं मोठं वक्तव्य. मोठी बातमी समोर येते. सीज फायरच्या वक्तव्यावरून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पलटी मारली आहे. सुरुवातीला त्यांनी मोठा दावा केला होता. आपल्या मध्यस्थीमुळे भारत आणि पाकिस्तानने युद्धविरामाची घोषणा केली असं ट्रम्प यांनी म्हटलं होतं. मात्र त्यांनी आता आपल्या या वक्तव्यावरून यू टर्न घेतलाय. कतारच्या दोहामध्ये आयोजित एका कार्यक्रमामध्ये त्यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. मला असं नाही म्हणायचं की मी मध्यस्थी केली, मात्र मी त्यांना मदत अवश्य केली आहे असं ट्रम्प यांनी म्हटलंय. ट्रम्प यांच्या या वक्तव्याची आता आंतरराष्ट्रीय पातळीवर जोरदार चर्चा सुरू झाली आहे. सोबतच त्यांनी असं देखील म्हटलंय की आता भारत आणि पाकिस्तान खूप आनंदी आहेत, दोघेही व्यापारावर बोलत आहेत. मात्र त्यानंतर लगेचच त्यांनी पुन्हा एकदा यू टर्न मारला. भारत आणि पाकिस्तान गेल्या अनेक वर्षांपासून आपसात भांडत आहेत. मला माहीत नाही हा वाद मी मिटवू शकेल की नाही, हे खूप अवघड प्रकरण आहे असं ट्रम्प यांनी म्हटलंय. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत आणि पाकिस्तानमध्ये झालेल्या युद्धविरामाबाबत बोलताना मोठा दावा केला होता. मी दोन्ही देशांवर व्यापारिक दबाव टाकला तेव्हाच युद्धविराम शक्य झालं असं डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं होतं. आता ते दोन्ही देश युद्धाची नाही तर व्यापाराची गोष्ट करतात असंही ट्रम्प यांनी म्हटलं होतं. मात्र भारतानं डोनाल्ड ट्रम्प यांचा हा दावा आधीच फेटाळून लावला. युद्धविरामामध्ये व्यापाराचा कोणताही संदर्भ नव्हता असं भारतानं म्हटलं होतं. हा युद्धविरामाचा निर्णय दोन्ही देशांमध्ये झाला आहे, यामध्ये तिसऱ्या देशाची भूमिका नाही असं देखील भारतानं म्हटलं होतं. त्यानंतर आता याबाबत डोनाल्ड ट्रम्प यांनी स्पष्ट कबुलीच दिली आहे. मी मध्यस्थी नाही तर मदत केल्याचं त्यांनी म्हटलं आहे.
I don't want to say I did, but I sure as hell helped settle the problem between Pakistan and India last week, which was getting more and more hostile. And all of a sudden you'll start seeing missiles of a different type. And we got it settled. I hope I don't walk out of here and 2 days later find out that it's not settled, but I think it is settled. And we talked to them about trade. Let's do trade instead of do war. And Pakistan was very happy with that, and India was very happy with that, and I think they're on the way. They have been fighting for about 1,000 years, in all fairness. <laughs> So I said, I could settle that up. I could settle anything. Let me settle it up. Let's get them all together. How long have you been fighting? About 1,000 years. Oh, that's a lot. I'm not <laughs> sure about that. I'm not sure about settling. That's a tough one. They've been fighting for a long time. But we got that settled. Nobody, boy, everybody was very happy, I'll tell you. That looked like it was really going to be escalating out of control. But
Bureau report, SBN Marathi.